बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत महा ब्रेकिंग न्यूज. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा कोल्हापूर दौरा झाला. भाजप आता चार्ज झालेला आहे. त्यांनी जाताना शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट फोडा असा थेट आदेश दिलेला आहे. त्यामुळं आता फोडाफोडीच्या राजकारणाला वेग येणार हे नक्की आहे. पण दुसरीकडं जोडाजोडीच्या राजकारणालाही आता महायुतीमध्ये वेग येणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून काही कार्यकर्त्यांना, काही नेत्यांना संधी देण्याबाबत आता जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. कारण प्रकाश आवाडे यांना पक्षात आता घेतलेला आहे. राहुल आवाडे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित आहे. बाहेरून आलेल्यांना संधी, मग आम्ही अनेक वर्षे पक्षात काम करतो, आमचं काय, अशी कुजबूज पक्षात सुरू झालेली आहे. खरं तर ही कुजबूज जुनीच आहे, कायमची आहे. पण आता निवडणुकीच्या तोंडावर कोणालाही नाराज करणं पक्षाला परवडणार नाही. त्यामुळं काही लोकांना संधी देण्याबाबत आता हालचालींना वेग आलेला आहे. या आठवड्यात ही संधी काहींच्या पदरात पडणार आहे. कारण पुढील महिन्यात साधारणतः दसऱ्यानंतर आचारसंहिता लागणार आहे. तत्पूर्वी काहींना महामंडळ किंवा विधान परिषद सदस्य अशी संधी मिळण्याची दाट चिन्ह आहेत. त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. कोल्हापुरात सगळ्यात महत्त्वाचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती हे महामंडळ आहे. तर या समितीवर वर्णी लावण्यासाठी किंवा लागण्यासाठी अनेक जण प्रयत्न करतायत. त्यामध्ये यापूर्वी अध्यक्ष असलेले महेश जाधव, जे कोल्हापूरचे भाजपचे अध्यक्ष होते, आता ते प्रदेश याच्या पक्षावर आहेत, त्यांची या पदावर वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. तशा हालचालींना वेग आलेला आहे. पण दुसरीकडं प्रताप उर्फ भैया माने जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहेत, त्यांनीही या पदावर दावा केलेला आहे. त्यामुळे आता महेश जाधव की भैया माने यांच्यात चुरस वाढलेली आहे. दोघांपैकी एकाला हे महामंडळ देवस्थान समिती मिळणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. कारण शिवसेनेला सिद्धिविनायक ट्रस्टचं सदा सरवणकर यांच्या रूपानं ते महामंडळ मिळालेलं आहे. पंढरपूरचं जे काय देवस्थान आहे ते राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळण्याची शक्यता आहे आणि शिर्डी आणि कोल्हापूर हे दोन्ही भाजपला मिळणार आहे. म्हणजे भाजपच्या वतीनं आता या अध्यक्षपदासाठी महेश जाधव इच्छुक आहेत, त्यांचा प्रयत्नही सुरू झालेला आहे. भैया माने आता त्यांचे स्पर्धक आहेत. याशिवाय कोषाध्यक्षपद ही या समितीमध्ये आहे, जे महत्त्वाचं आहे, तेही कोणाला तरी मिळेल. 7 सदस्य या समितीमध्ये नियुक्त करण्यात येणार आहेत. या 7 सदस्यामध्ये आपला समावेश व्हावा म्हणून शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपचेही काही सदस्य प्रयत्न करत आहेत. काही झालं तरी पुढील आठवड्यात कोणाला तरी या देवस्थान समितीच्या अध्यक्षपदाची लॉटरी लागणार आहे. दुसरी कोल्हापूरला लॉटरी लागणार आहे ती विधान परिषद सदस्यत्वाची. राज्यपाल नियुक्त विधान परिषद सदस्य पुढील आठवड्यात होण्याची शक्यता आहे, कारण सध्या प्रकरण न्यायालयात आहे. 1 तारखेला त्याचा निकाल लागण्याची शक्यता आहे. तसा निकाल लागला तर लगेच यादी तयारच आहे, फक्त राज्यपालांच्याकडे पाठवायचा आणि मंजूर करून घ्यायचा एवढाच प्रश्न आहे. या यादीत माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचं नाव आघाडीवर आहे, कारण इचलकरंजीचं विधानसभा निवडणुकीसंदर्भातलं जे काय भाजपनं आपला पक्ष मजबूत करण्यासाठी आवाडेंना प्रवेश दिला, आवाडेंना प्रवेश देत असताना सुरेश हाळवणकरांना नाराज करून चालणार नाही हे त्यांना माहीत आहे, कारण हाळवणकर सुद्धा 2 वेळा आमदार होते, त्यांचे कार्यकर्ते आता नाराज आहेत. अशा वेळी त्यांचं पुनर्वसन हे अत्यावश्यक आहे. त्यामुळं या 12 राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत सुरेश हाळवणकर यांना संधी मिळण्याची दाट चिन्ह आहेत. त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याला आता किमान 2 लॉटरी लागण्याची चिन्ह आहेत, एक पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि 12 जणांच्या मध्ये आमदार. याशिवाय कोषाध्यक्षपद देवस्थान समितीचं आहेच. अधिकाधिक माणसं नाराज होऊ नये, अधिकाधिक लोकांची नाराजी कमी व्हावी यासाठी आता भाजप आणि महायुतीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. कोल्हापूर उत्तरची जागा ही जवळजवळ शिवसेना शिंदे गटाला गेल्यात जमा आहे, त्यामुळे तिथं राजेश क्षीरसागर हे आमदार असणार आहेत.
भाजपला इथं लढता येणार नाही, त्यामुळे भाजपकडे इच्छुक असलेले सत्यजित नाना कदम यांची नाराजी कशी दूर करायची या संदर्भात आता हालचाली सुरू झाल्या. त्यांनाही कसं पुनर्वसन करता येईल या संदर्भात येत्या आठवड्यात काही हालचाली होण्याची शक्यता आहे. सध्या तरी महेश जाधव, प्रताप माने आणि सुरेश हाळवणकर या तिघापैकी एकाला किंवा दोघांना लॉटरी लागणार हे नक्की आहे. आता यातल्या लॉटरी कोणाला लागणार, महा ब्रेकिंग न्यूज कोणती खरी ठरणार हे आता येत्या 8-10 दिवसात आपल्याला कळणार आहे. आपल्याला जर असेच महा ब्रेकिंग न्यूज हवे असतील तर निश्चितपणे सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.